मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात आज पण आज बघणार आहे तो टास्क आणि तो टास्क एकदम राडा असणार आहे. त्याच्यामध्ये दोन टीम पडलेले आहेत. जर दोन टीममध्ये एका साईडला ते निकी आणि अभिजित सावंत, पण ते एकाच टीममध्ये असल्या कारणाने पण त्यांच्यामध्येच भांडणं झालेली आहे. अभिजित सावंत गेलेला निकीच्या विरोधात, आता तो का गेलेला आहे त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओ घेण्यात असतो. तर सुरुवात करूया तेच अभिजितच्या मॅटरपासून की त्यांनी का निकीची साथ सोडली.
नक्कीच भाऊ, जसं बघतोय आपण टास्कमध्ये की दोन्ही ग्रुप म्हणजे टीम ए आणि टीम बी, म्हणजे दोन्ही टीम मानकाप्याच्या गुहेमध्ये जाऊन ते जे हे आहेत कॉईन आहेत, ते मग चांदीचे असतील किंवा ह्याचे सोन्याचे असतील, तर त्याचे सोन्याचेच व्हॅलिड धरले जाणार आहे, ते जाऊन आणायचे आहेत. आणि त्याच्यात जसे आपण दोन्ही ग्रुपमध्ये संचालक आहेत की आता प्रत्येक काल आपण बघितलं जसं जाहीर केली की प्रत्येक फेरीला वेगळा संचालक राहणार आहे. तर मला असं वाटतं एक फेरीमध्ये निकी आणि जान्हवी या दोघी संचालक आहेत आणि त्याच्यामध्ये निकी थोडंसं म्हणते की हे अनफेअरली म्हणजे हे नाही आहे, हे व्हॅलिड धरले जाणार नाही आहेत कॉईन वगैरे वगैरे, किंवा हे काय बरोबर नाही आहे, हे कॉईन काय सोन्याचे वगैरे नाही आहे. तर त्याच्यावरनं डीपी दादा देखील थोडेसे तिथं खवळताना आपण बघतोय की डीपी दादा बोलतात आहे की अरे हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, हा बीबी करन्सीचा प्रश्न आहे. मागच्या ह्याच्यात बघितलं आपण की जसं बिग बॉसने टास्क झाल्यानंतर सांगितलं की हा तुमचा बीबी करन्सीचा विषय होता, तुम्हाला कुणाचे कमी दाखवायचे नव्हते, तुम्ही फक्त सहमती दाखवून तुम्ही दोन्ही ग्रुपने जर कॉईन एकत्र जरी घेतले असते तर ते तुमचाच फायदा होता पुढं. तसंच डीपी दादा देखील हे समजावताना थोडंसं हे झाले. तर त्याच्यामध्ये अभिजित सावंत मग स्टँड घेतला आहे की अभिजित सावंतला ते कळलेलं आहे की मागच्या वेळेस बीबी करन्सी न मिळाल्यामुळं पूर्ण घराची अवस्था काय झाली होती, एक सदस्याला म्हणजे कॅप्टनला कॅप्टन्सी सोडावी लागली होती त्या बीबी करन्सीसाठी. त्याच्यामुळं अभिजित सावंत असे डिक्लेअर करता येत की मला जोडीमध्ये राहायचंच नाही आहे, मला ही जोडी नको आहे. तर आपण सगळे बघतोय घरातले जेवढे मेंबर आहेत सगळे टाळ्या वाजवतात की अभिजित सावंत यांचा निर्णय बरोबर आहे की आता हा पोट्या पाण्याचा प्रश्न आहे, बीबी करन्सीचा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही फेअर अनफेअर किंवा हे चूक बरोबर काढण्यापेक्षा त्याच्यामध्ये पुढे घेऊन चाललं पाहिजे. चूक असेल तर त्याला बरोबर कसं म्हणता येईल किंवा करता येईल ह्या गोष्टी पुढं चाललं पाहिजे. त्याच्यामुळं अभिजित सावंत यांना पटलेलं नाही आणि निकीची साथ किंवा सोडली असं आपण प्रोमोमध्ये बघतोय किंवा मला ग्रुपमध्ये म्हणजे ह्या जोडीमध्ये राहायचं नाही असं ते थोडंसं डिक्लेअर करताना जाहीर करताना आपण बघतोय. तर तुम्हाला काय वाटतं भाऊ त्याच्याबद्दल?
अभिजित सावंत आणि निकी त्याच्यावर तो प्रोमो आहे, पण त्याच्यामध्ये ते बरंचसं काही काही मिसलिडिंग पण असू शकतं. शक्यतो प्रोमो तर असे असतात की नाही का मी निकीची साथ सोडली आणि त्याच्यानंतर मग टीम बीवाले त्यांना सल्यूट ठोकतात ते. आता तो शक्यतो मिसलिडिंग पण असू शकतो, म्हणजे अभिजित सावंत यांनी काहीतरी एक कांड केलं आहे टास्कमध्ये, त्याच्यामुळे ते पण ते सल्यूट ठोकतात ते, असं पण काहीतरी असू शकतं. तो पण एक भाग असू शकतो. पण शक्यता तर अशीच दिसते की त्यांनी निकीची साथ सोडली, ते म्हणले की मला खेळायचं नाही आहे, मी काही खेळणार नाही आता हिच्यासोबत आणि मी चाललो आहे बाहेर, आणि ते साईडला गेलं आणि अरबाज आणि यांनी त्याला टाळ्या वाजवून त्याला सल्यूट केलेलं आहे. तुम्हाला काय वाटते त्या सल्यूटबद्दल की त्यांनी एक चेष्टा म्हणून त्याला सल्यूट केलेलं आहे की त्यांनी एक शाबासकी म्हणून सल्यूट केलेलं आहे? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.